नमस्कार मंडळी, झटपट रेसिपीच्या आजच्या या सिरीजमध्ये आपण आज दोडक्याची सुकी भाजी कशी झटपट बनवायची तर ते बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. तर मी फ्रेश दोडके घेतलेले आहे आणि आता भाजीला आपल्याला लागणार आहे तुरीची डाळ, सॉरी मुगाची डाळ घेतलेली आहे मी. तर आता मुगाची डाळ आपण भाजी करण्याच्या थोडा वेळ अगदी दोन तीन मिनटं आधी अशी पाण्यामध्ये भिजत घालायची आहे. तर पाण्यामध्ये छान थोडा वेळ भिजत घालून घ्यायची आहे आपल्याला. नंतर मी दोडक्यावरची साल काढून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे कापून घेतलेले आहे आणि दोन मोठ्या आकाराचे कांदे कापून घेतलेले आहे. नंतर लसूण पाकळ्या आपल्याला घ्यायच्या आहे. साधारणतः दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे मी. एक अद्रकाचा तुकडा. आता आपण याची छान पेस्ट करून घेऊया. पेस्ट झाल्यानंतर गॅसवरती आता आपण कढई ठेवून देऊयात. कढईमध्ये साधारणतः आपल्याला दोन ते तीन पळ्या तेल टाकायचं आहे. सुक्या भाजीला थोडं तेल जास्त असलं तर त्या भाजीची टेस्ट थोडी छान लागते, त्यामुळे मी दोन ते तीन पळ्या तेल टाकलेलं आहे भाजीला. नंतर तेल आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा टेबलस्पून मोहरी टाकलेली आहे, अर्धा टेबलस्पून जिरं. मोहरी आणि जिरं छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकूया आणि छान परतून घेऊया. कांदा टाकायच्या आधीच कधी पण कोणतीही फोडणी देताना सुरुवातीला लसूणची पेस्ट, लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकायची. त्यानंतर आता कांदा टाकून घेते. दोन मोठ्या आकाराचे कांदे मी या भाजीसाठी घेतलेले आहे, कारण की कांद्यामुळं थोडी भाजीला छान टेस्ट येते, त्यामुळे थोडा कांदा मी शिल्लकच घेतलेला आहे. तर कांद्याला छान तपकिरी रंग येईपर्यंत आपल्याला छान तांबूस अशा प्रकारे तेलामध्ये होऊ द्यायचा आहे. तर कांदा बघू शकता आपला झालेला आहे. तर आता दीड दीड ते दोन टेबलस्पून आपल्या जर चवीनुसार आपल्याला तिखट टाकायचं आहे यामध्ये. तर मी यामध्ये दीड टेबलस्पून तिखट टाकलेलं आहे, अर्धा टेबलस्पून हळद टाकलेली आहे आणि आता एकदा छान परतून घेऊया. तिखट जर आवडत नसेल तर तुम्ही मिरचीसुद्धा टाकू शकता हिरवी यामध्ये. नंतर मुगाची डाळ छान स्वच्छ धुवून घेतली आणि आता मुगाची डाळ यामध्ये टाकून घेऊया आणि दोन ते तीन मिनटं छान गॅसवरती परतून घेऊया.
जास्त वेळ आपल्याला ही मुगाची डाळ होऊ द्यायची नाही आहे आणि गॅसची फ्लेम अगदी मीडियम म्हणजे स्लो केली तरी चालेल आणि स्लो फ्लेमवरतीच आपल्याला हे सर्व होऊ द्यायचं आहे, नाहीतर मुगाची डाळ एखाद्या वेळेस कडक होऊन येते. नंतर दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर आपण जे दोडक्याची बारीक काप केलेले होते ते काप आता आपण यामध्ये टाकून देऊया आणि छान परतून घेऊया. यामध्ये आपल्याला शिजण्यासाठी थोडंसंही पाणी यामध्ये घालायचं नाही आहे. अगदी ही वाफेवरच आपल्याला ही भाजी छान शिजू द्यायची आहे, कारण पाणी टाकल्याने याची टेस्ट थोडी वेगळी येते आणि खायला वेगळी लागते चव. त्यामुळे वाफेवरच आपल्याला या भाजीला छान शिजू द्यायचं आहे. तर या भाजीला फार काही जास्त वेळ लागत नाही. तर ही भाजी एकदा तुम्ही नक्की जेवणासोबत करून बघा आणि एकदा झाकण ठेवून देऊया. नंतर परत एकदा झाकण काढून छान परतून घेतलेली आहे आणि परत एकदा झाकण ठेवून दिलेलं आहे. नेहमी नेहमी आपल्याला भाजी होईल तोवर अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता आपली भाजी तयार झालेली आहे छान. तर तुम्ही पण अशी भाजी नक्की एकदा घरी ट्राय करून बघा. तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.